तुम्ही पाहिले का? या इकडे, मी दाखवते. आपणही करायचं का? हां, आपण करायचं का? साडी नेसून वर्गात कसे शिकवायचे? आपण रोजच साड्या नेसतो. हे तिची ॲक्टिंग ना ही छान करते. काय गो त्या साडीवालीची सगळ्या रील पाठ, तोंडपाठ बिलकुल करून दाखव ना ते साडी नेसून. बाबा नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साडी नेसून वर्गात कसे शिकवायचे ते शिकवणार आहे. सर्वप्रथम तुम्ही पदर खोचून घ्या आणि मग वर्गाकडे पाठ करा. तुम्ही जर पदर न खोचता वर्गाकडे पाठ केली तर आपण अनग्रेसफुलमध्ये दिसतो. ग्रेसफुलमध्ये दिसायला पदर खोचून मग वर्गाकडे पाठ करा आणि मग फळ्यावर फटाफट फटाफट लिहू लागा. नाही, ती आवडते मला. त्यांचं गाणं पण छान आहे. हे आली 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 sotiporgi. तू बघते का? हा, मी व्हिडिओ पाठवते.